सार्वजनिक आरोग्य विभागाची ओळख. निरोगी महाराष्ट्र या संकल्पनेतून सार्वजनिक आरोग्य विभागाने शहरी तसेच ग्रामीण भागातील जनतेसाठी अनेक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवले असून प्राथमिक ते विशेष आरोग्य सेवा आणि विविध आरोग्य योजनेचा त्यात समावेश केला आहे. महाराष्ट्र शासनाचा व सार्वजनिक आरोग्य विभागाचा मुख्य उद्देशच आहे संपूर्ण राज्य समृद्धच नव्हे तर निरोगी करणे. विशेषतः माता व अर्भक याचा मृत्यू दर घटविण्याकरिता माता व बालक यांचे आरोग्य सुधारणे हे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. या उपक्रमांतर्गत गर्भवती महिला आणि नवजात शिशूंना आवश्यक ती आरोग्य सेवा शहरी भागातच नव्हे तर ग्रामीण भागातही पोहोचविण्याकरिता शासन उपक्रम राबवित आहे. आरोग्याच्या पायाभूत सुविधा उपलब्ध होण्यासाठी विविध उपक्रमांतर्गत ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रांची व उपकेंद्रांची उभारणीपासून जिल्हास्तरीय रुग्णालयाच्या आधुनिकीकरणावर भर देऊन सर्वसामान्य नागरिकांपर्यंत सेवा पोहोचविण्यासाठी आरोग्य केंद्रांचे जाळे अधिक विस्तारले असून आरोग्य सेवा अधिक सुलभ आणि सशक्त करण्यात आली आहे. बिगर आदिवासी विभागामध्ये 30,000 लोकसंख्येसाठी एक प्राथमिक आरोग्य केंद्र,
तसेच 5000 लोकसंख्येसाठी एक उपकेंद्र,
आदिवासी विभागामध्ये 20,000 लोकसंख्येसाठी एक प्राथमिक आरोग्य केंद्र,
3000 लोकसंख्येसाठी एक उपकेंद्र
आणि प्रत्येकी 1 लाख लोकसंख्येसाठी एक ग्रामीण रुग्णालय. केंद्र शासन व राज्य शासन यांच्या समन्वयाने राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम अधिक बळकट व सक्षम करण्याकडे विशेष भर दिला जात आहे. संपन्न आणि निरोगी महाराष्ट्र करण्यासाठी राज्य शासन कायम कटिबद्ध आहे आणि यापुढेही कायम कटिबद्ध राहीलच. महाराष्ट्र शासन, समृद्ध राज्य, निरोगी राज्य.